SANGLI वारणाली येथे चालत निघालेल्या वृद्धाला भरधाव दुचाकीने धडक दिली. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या वृद्धेचा जागीच मृत्यू झालाय. सदरचा अपघात हा सोमवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास झाला. रुक्मिणी दत्तात्रय पवार, वयवर्ष 60, राहणार वारणाली असं अपघातात मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी गजानन गोपाळ पवार, वयवर्ष 49, राहणार वारणाली यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दुचाकीस्वार अभिषेक संजय कुमार पाटील याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की मृत रुक्मिणी पवार या आपल्या कुटुंबियांसह शहरातील वारणाली परिसरात राहतात. सोमवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास त्या वारणाली येथे विश्रामबाग रेल्वे ब्रिजकडे जाणाऱ्या रोडवरून चालत निघाल्या होत्या. रोडवरील दत्ताच्या छोट्या मंदिराजवळ त्या आल्या असता पाठीमागून संशयित दुचाकीस्वार अभिषेक पाटील हा त्यांच्या ताब्यातील मोटारसायकल क्रमांक MH 10 EC 4661 ही भरधाव वेगात घेऊन आला. त्याने रुक्मिणी पवार यांना जोराची धडक दिली. या अपघातात रुक्मिणी पवार या गंभीर जखमी झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर रुक्मिणी पवार यांचे भाचे गजानन पवार यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दुचाकीस्वार पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.